नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 110 अन्वये 2021पासून प्रशासक नेमणूक झाली. त्यात अरुण कदम नावाचे MSC बँकेचे रिटायर्ड अधिकारी नियुक्त झाले. त्यांनी हे अधिनियम कामकाज करून बँकेत मोठा भ्रष्टाचार केला, त्यामुळे त्यांना काढण्यात आलं. त्यापूर्वी विभागीय निबंधक असलेले आसिफ महमद खान हे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांची नियुक्ती करण्यात आली. ज्या व्यक्तीने बँकेत सरकारी पदावर असताना बँकेचे अनेक गैरकामकाजांना मंजुरी देऊन भ्रष्टाचार करण्यास संचालक मंडळ साहेब ठरले होते, त्यांच्यामुळे नाशिक कारखाना, निफाड कारखाना अडचणीत आला व जिल्हा बँक सहकारी संस्था अडचणीत आल्या. त्यांचाही पर्दाफाश करण्यात आला. तेही पळ काढून पळून गेले. त्यानंतर सहकार विभागातील जिल्हा उपनिबंधक सतीश खरे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी वापर करून बँकेस नुकसान पोहोचवले. त्यांची हकालपट्टी झाली. त्यानंतर पुन्हा पुनरावृत्ती झाली. MSC बँकेचे 60 वर्षापेक्षा अधिक वय असलेले व संपूर्ण जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये महाराष्ट्रात यशस्वी ठरलेले प्रतापसिंह चव्हाण हे अजित पवारांचे निकटवर्ती असल्याकारणास्तव त्यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेत वर्णी लावण्यात आली व त्यांनी काही काळातच कार्यकारी संचालक म्हणून त्यांचे चले सपाटे संजय पाटील यांची नियुक्ती केली व बँकेत वसुली न करता शासनाचा परत बँकेत जमा झाल्या त्या नफा तोटा पत्रकांमध्ये चुकीच्या दाखवून बँकेची व शासनाची फसवणूक केली. तसेच कर्मचाऱ्यांच्या फंडांमध्येही वेळोवेळी पैसे न भरल्याकारणाने बँकेला लाखो रुपये दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागलं. नाशिक कारखाना व निफाड कारखाना याची निविदा प्रक्रियाही उद्या धारकांच्या बाजूने विमा डिपॉझिट कारखाने चालवायला देऊन बँकेची फसवणूक केली. आर्म ट्रॅक कारखान्याचीही चुकीच्या पद्धतीनं व्याज आकारणी करून व बँकेत नुकसान पोहोचवले. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांना 50% सवलतीची योजनापासून वंचित ठेवलं व शेतकऱ्यांची पिळवणूक करून जबरदस्ती ट्रॅक्टर मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांना रस्त्यावर आणलं. या संपूर्ण बाबी श्री सुखदेव, अध्यक्ष, सल्लागार समिती, नाशिक जिल्हा बँक तसेच सहकार आयुक्त नाबार्ड व रिझर्व्ह बँक यांच्यापासून कायदेशीर व्यवहार केले, बेकायदेशीर व्यवहार केले, हा प्रश्न विचारला जात आहे व याला जबाबदार सहकार आयुक्त की सहनिबंधक, नाशिक विभागीय कार्यालय किंवा सल्लागार समिती, हाही खरा प्रश्न निर्माण होत आहे व याला कोणामुळे एवढं पाठीशी घातलं जातं, असंही शेतकरी, सभासद, ठेवीदार उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. हे सर्व रस्त्यावर उतरून सरकारला जबाब विचारणार आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, ग्राहक पंचायत कार्यकर्ता, ग्राहकांच्या हितासाठी, डिपॉझिटरच्या हितासाठी आणि बँकेच्या हितासाठी गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहे. बँकेचं हित कसं जपलं जावं याच्यावरती प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचं मॅटर्स संपूर्णपणे हँडल केलेलं आहे. त्यामुळे मला नाशिक डिस्ट्रिक्ट, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे त्याच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षापासून मी अभ्यास करतो आहोत. ही प्रशासक राजवट गेल्या 5 वर्षापासून कार्यरत आहे, पण ओव्हरऑल संपूर्णपणे एक असं आढळलं आहे की हे प्रशासक मंडळ बँकेच्या हितासाठी काम करत नसल्याचे दिसून येते. कॉस्ट कटिंग हे इफेक्टिव्हरित्या राबविलेलं नाही. कुठेही खर्च कमी होईल, बँकेवरचा बोजा कमी होईल असं त्या प्रमाणात आणि पाहिजे त्या पद्धतीने केलेले नाही. त्यामुळे NPA हा कंट्रोलमध्ये राहिलेला नाही. त्यामुळे NDCC बँकेचं फ्युचर हे डार्कमध्ये आहे. अशा वेळेस अशा प्रशासकाचा उपयोग काय, असाच मोठा प्रश्न निर्माण होतो. या प्रशासकांच्या राजवटीमध्ये अनेक चुकीचे निर्णय घेतले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते प्रॉव्हिडंट फंड, एम्प्लॉईज, कर्मचारी जे सर्वत्व आपलं आयुष्य त्या बँकेसाठी वाहून नेतात, त्यांचा प्रॉव्हिडंटचा फंडचा पैसा अद्यापही त्यांच्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. हे न मिळणं हे फेल्युअर फक्त फक्त राजवट, प्रशासकीय राजवटीचं आहे. त्यामुळे सध्याचे जे प्रशासक जे आहेत हेनी त्याच्या बाबतीत योग्य त्या स्टेप्स घेतल्या नाहीत, म्हणून हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि कर्मचाऱ्यांना त्यांचे प्रॉव्हिडंट फंडचे पैसे मिळत नाही आहेत. ते का मिळत नाही आहे हे संपूर्णपणे ही जबाबदारी जी आहे ही प्रशासकाची आहे, हे लक्षात ठेवावं. या प्रशासकांना प्रॉव्हिडंट फंडच्या बाबतीत आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. स्टॅट्युटरी रिक्वायरमेंट्स आहेत, त्यासुद्धा त्यांनी पूर्णपणे पाळलेल्या नाहीत. परत स्वतःचे पगार, MDची अपॉइंटमेंट ही संशयास्पद आहे. स्वतःचे आणि इतरांचे पगार हे वाढवून घेतलेले आहेत. हे कोणत्या अधिकारात त्यांनी वाढवले हा मोठा प्रश्न आहे. उरलेल्या लोकांचे समस्यांचे प्रश्न अद्यापही ते सोडवत नाहीत. जर त्यांचं प्रशासन मंडळ आणि स्टाफ, एम्प्लॉईज हे जर सॅटिस्फाईड नसेल तर ही बँक वाचणं अशक्य आहे असं मला वाटतं आहे. म्हणून ह्या बँकेवरचा असलेला कर्जाचा कर्ज कमी करणे, रिकव्हरी वाढविणे आणि समजा जो काही स्टाफ समजा असेल तो संपूर्ण अखत्यारीमध्ये तो कंट्रोल करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, खर्च, वारेमाप खर्च चालू आहे. एअर कंडिशनिंग, गाड्या, पेट्रोल, हॉटेलचा खर्च हा सगळा बँकेच्या जीवावरती चाललेला आहे. म्हणजे थोडक्यात बँकेच्या जीवाचं माझं म्हणणं आहे, जर बँक अडचणीत आहे, पैसा बँकेजवळ नाही, तर अशा वेळेस खर्च का करतायत, कशासाठी करतायत हा प्रश्न. आणि सर्वसाधारण कर्मचाऱ्यांना पगार नाही मिळत. ठीक आहे, रिस्ट्रिक्शन्स मी समजू शकतो, रिकव्हरीसाठी त्यांचं आवश्यक आहे, पण कंट्रोल काय केला?
स्वतःचं सॅक्रिफाईस काय केलं? बँक अशी वाचत नाही. बँक आम्ही वाचवली आहे म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो, अशा पद्धतीने बँक वाचत नाही. त्याच्यासाठी स्वतःला त्याग करावा लागतो, सॅक्रिफाईस करावं लागतं आणि बँकेवरचं लोन, कर्ज हे कमीत कमी रिकव्हरी वाढण्यासाठी उपयोगात आणावं लागतं. उद्या श्री सुखदेवे साहेब, अध्यक्ष सल्लागार समिती, MBCC bank, हे उद्या नाशिकमध्ये येत आहेत. त्यांना आमचं असं सांगणं आहे की ह्या बँकेची चौकशी झाली पाहिजे. सहकार खात्याकडून याची संपूर्णपणे चौकशी, ही प्रशासकीय राजवट ही संशयास्पद आहे, याची चौकशी झाली पाहिजे. त्यांना रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आणि सहकार खात्याच्या नियमानुसार बँक चालवणं आवश्यक आहे. पण असं आढळलेलं आहे की चुकीच्या पद्धतीने याचं ॲडमिनिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या कायद्यानुसार हे केलेलं नाही असा संशय आहे. म्हणून त्याच्यावरती चौकशी समिती नेमावी. चौकशी समिती नेमून यांच्याकडून तो कारभार काढून घ्यावा आणि यांना ज्या चुकीच्या भूमिका घेतलेल्या आहेत, चुकीच्या डिसिजन्स घेतलेल्या आहेत की ज्याच्यामुळे बँक अजून अडचणीमध्ये वाढली आहे, रिकव्हरी अद्याप प्रॉपर झालेली नाही, रिकव्हरी स्टाफला वेळेवर सांगतात की तुम्ही आता रिकव्हरीला थांबा, त्यांच्या घरी जाऊ नका. हे काय चाललं आहे, कशासाठी चाललं आहे, प्रशासकीय मंडळावर आमचा संशय आहे असं माझं सांगणं आहे. तर त्वरित याच्या बाबतीत चौकशी लावावी अशी आमची जाहीर मागणी आहे.